तर मंडळी नमस्कार, तुम्ही बघू शकताय मुसळधार पाऊस चालू आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही आता बघू शकताय हा पाऊस कसा चालू आहे. तर हा पाऊस आहे म्हातारा, हा मुसळधारच पडतो आणि याचे वाहन आहे बेडूक. तुम्हाला माहीत असेल बेडूक. बेडूक जेव्हा ओरडतो तेव्हा पाऊस पडतो. जेव्हा पाऊस चालू असेल तेव्हा बेडकांचा आवाज आपल्याला येणार नाही. तर आपण जरा वरती जाऊयात आणि थोडे पावसाचे कसे वातावरण आहे ते वरून स्लॅबवर जाऊन पाहूया. चला तर मग. तर तुम्ही ते पाऊस पाहू शकता की <clears throat> आम्ही आता सध्याला इथे अजून वरती काही पत्रे वगैरे काही टाकलेलं नाही, स्लॅब वगैरे काही नाही. त्यामुळे पूर्ण हा जिना आहे हा भिजत आहे, हा पूर्ण शेवाळलेला आहे. त्यामुळे इथून शिस्तात जावं लागणार. हे इथं आम्ही असे झाडा कुंड्या लावल्या होत्या, हे बघा तुम्ही. ते आता जास्त पावसाचं पाणी झाल्यामुळे थोडं ते आता खराब होऊन जात आहे. हे बघू शकता, स्लॅबवर आपला कोबा नसल्याने पाणी खूप साठत आहे इथे. हे असे आम्ही इथं दोन पाण्याची कॅन होती खराब, त्यामध्ये आम्ही माती घालून झाडं लावली होती, त्यात आता पाणी साठत आहे. हे बघू शकता, इकडं आळूची झाडं आहेत, हे बघू शकता कसे. इकडे एक फुलाचं झाड लावलेलं आहे, त्यात आता नवीन लावलेलं आहे झाड, तेही या येत आहे झाड. तर हे बघू शकता तुम्ही, मुसळधार पाऊस कंटिन्यू 2 ते 3 दिवस झालं चालू आहे. हे बघू शकता. तर मंडळी, सगळ्यांच्या मनामध्ये एक पडलेला प्रश्न, बेडकाचा जन्म कसा होत असेल? हा तर खरं तर माझ्याही मनामध्ये पडलेला आहे की आता आपण बघू शकतो उन्हाळ्यामध्ये कुठेही आपल्याला बेडूक दिसत नाही आणि पावसाळ्यामध्येच मात्र कुठून बेडकं येत असतील. तर याचं उत्तर मलाही अजून माहीत नाही. त्यामुळे तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा की बेडकाचा जन्म कसा होत असेल आणि कसे ते पाऊस असल्यावरच ओरडतात, हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघू शकता, मुसळधार पाऊस कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे मुसळधार पाऊस. तर असा हा आमच्या घराजवळील लोकेशनचा भाग आहे. हे संपूर्ण असं गवत साठलेलं आहे. आमच्या घराच्या पाठीमागील भाग आहे हा. हे गवत तुम्ही बघू शकता, इकडे पाणी साठलेलं आहे.
हे थोडं पाणी आमच्या इथं स्लॅबवर खाली थोडं गळत होतं, त्यामुळे आम्ही थोडं इथं कोबा करून घेतलेला आहे एवढा. व्हिडिओ सहज करण्याचं कारण असं की कुठेतरी ही आपली एक आठवण राहिली पाहिजे पावसाची, म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. छत्री घेऊन आलेलो आहे मी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जाऊयात आता खाली, पाऊस खूप येत आहे, बघू शकता लोकेशन खूप छान असं वाटतंय. शिस्तात जावं लागतंय, नाहीतर मी आणि मोबाईल सरळ खाली इथून. चला तर मग परत भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद, बाय.